वर्तमान हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेड संचलित डॉक्टर हिरेमठ हॉस्पिटल याचा आज शुभारंभ होत आहे. ज्यांच्या हस्ते हा शुभारंभ होतोय, कोनशिला अनावरण होतंय, ते आपल्या बार्शीचे सुपुत्र आणि एक निष्णात डॉक्टर सन्माननीय भालचंद्रजी कश्यपी साहेब, दुसरे सुपुत्र आणि प्रमुख पाहुणे ज्येष्ठ पत्रकार, डिजिटल मीडियाच्या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ माने, व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि समोर असलेले वर्तमान हेल्थकेअरचे सर्व संचालक मित्र, कार्यक्रमाला उपस्थित असलेले बार्शीकर नागरिक बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, अतिशय देखणं असं स्वरूप या हॉस्पिटलला या सगळ्या मंडळींनी आणलेलं आहे. जर एखादा जुना माणूस बरेच वर्ष न आलेला जर आला तर तो सुद्धा आश्चर्यचकित होईल असं स्वरूप या इमारतीला आणि त्यामधल्या सगळ्या नवीन जी उपकरणं आहेत, मशीन आहेत, ती सुद्धा नाविन्यपूर्ण आणि सध्याच्या काळाला योग्य अशा या ठिकाणी सोयी होण्याच्या दृष्टीनं पेशंटची या ठिकाणी आलेले आहे. मी या सर्व संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना सर्व बार्शीकरांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. मी जास्त बोलणार नाही, वेळ खूप झालेला आहे, पण एवढंच शुभेच्छा देतो तुम्हालाही आणि नागरिकांनाही. त्या हॉस्पिटलच्या खूप जुन्या आठवणी आहेत, त्या आता मी इथं सांगून आपला वेळ घालवणार नाही. राजाभाऊंनी सांगितलं, त्यांना ॲडमिट केलं आणि बोलता बोलता मी त्याला शिव्या दिल्या असं त्यांनी सांगितलं, पण मी शिव्या दारू का सोडली म्हणून दिल्या नाही, सोड म्हणून दिल्या होत्या.
आणि त्यांनी ते ऐकलं आणि तिथूनच खरी प्रगती झाली. काही डॉक्टर म्हणतात ते औषध पण आहे, हे कसं हेच मला कळत नाही. माझे एक आमचे मंत्री होते डॉक्टर माधव किनाळकर, तर त्यांना मी म्हणलं डॉक्टर हे काय अपायकारक आहे का काय आहे? तर त्यांनी असं सांगितलं होतं बरं का राजा, म्हणजे आता डॉक्टर मंडळी आहेत इथं सगळी, तर त्यांनी सांगितलं की काही प्रमाणात जर घेतलं डॉक्टर सांगेल त्या तर ते औषध आहे म्हणे, आणि प्रमाणाबाहेर गेला डॉक्टरनी सांगितलेल्या तर ते अपायकारक आहे. बरेच जण अपाय आणि उपाय दोन्ही एकत्र करणारी पण मंडळी आहे. नेने सरांचं एक आठवण मला सांगावीशी वाटते. एक ज्येष्ठ वकील होते बार्शीत, म्हणजे माझ्या वडिलांच्या थोडा आधीच्या पिढीतले, आणि त्यांना भरपूर अल्कोहोल लागायचं, म्हणजे प्यायची सवय होती. आणि एकदा आजारी पडल्यावर नेने नुकतेच डॉक्टर होऊन बघायला गेले, तर त्यांनी सांगितलं काका तुम्ही एक आठवडाभर घेऊन आला. बरं म्हणले हरकत नाही, आठवडाच ना. म्हणलं हो आठवडाच. परत आठ दिवसांनी गेले, त्यांनी डॉक्टरांनी विचारलं नेनेंनी कसं वाटतंय? छान आहे म्हणले. अजून एक आठवडा. असं करत करत चार आठवडे झाले. चार आठवड्यांनी नेनेंनी विचारलं काका आता कसं वाटतंय? बरं तर वाटतंच, मग मी सांगत होतो ना म्हणले तुम्हाला, तुम्ही हे घेऊ नका. वेडा आहे म्हणले, मी बंद केलंच नाही म्हणले. नेने साहेबांनी मला सांगितलेला किस्सा, त्यांची आठवण आज आली इथं म्हणून सांगावं असं वाटला. पण ज्याला कुणाला या बाबतीत सल्ला घ्यायचा आहे त्यांनी डॉक्टरांचाच नेहमी घ्यावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. खूप छान हॉस्पिटल झालेलं आहे आणि खूप डॉक्टर्स या हॉस्पिटलमध्ये काम करून पुढं आपापल्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे युनिट त्यांनी उभं करून खूप मोठं नाव या आणि लोकांची सेवा इथं शिकून गेलेले डॉक्टरांनी बार्शीमध्ये अनेक प्रकारे लोकांची सेवा करण्यासाठी आपापले युनिट उभारले. आणि मला एक आपल्या गावातल्या सगळ्याच डॉक्टरांचं एक वैशिष्ट्य वाटतं, बऱ्याच डॉक्टरांच्या कुणाला पेशंटला भेटायला म्हणून मी अनेक दवाखान्यात जातो, हॉस्पिटलमध्ये जातो. माझा वैयक्तिक अनुभव आहे की आजही बार्शीमध्ये सर्व हॉस्पिटलमध्ये फॅमिलियर वातावरण असतं. हे खूप महत्त्वाचं आहे की जे मोठ्या शहरात भेटत नाही. मी हा अनुभव माझ्या मंडळीच्या ऑपरेशनलाही घेतला आणि माझ्या स्वतःच्याही ऑपरेशनला घेतला, जसलोकचा घेतला, बॉम्बे हॉस्पिटलचा घेतला. आपल्या इथं जसं डॉक्टरांना पेशंट विचारू शकतो, पेशंटचे नातेवाईक त्यापेक्षा जास्त घाबरलेले असतात, त्यांना सुद्धा धीर देण्याचं काम जे आजही आपल्या इथली डॉक्टर मंडळी करतात, व्यवसाय न समजता सेवा म्हणून, तो प्रकार मोठ्या शहरामध्ये मोठ्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला अनुभवायला मिळत नाही. सुमंगलाताईंनी खूप आठवणी सांगितल्या. अनेक मगाशी कोणीतरी सांगितलं, मला वाटतं ताईंनीच सांगितलं की बऱ्याच जणांचे इथं बसलेल्यांचे सुद्धा जन्म त्यांच्या काय म्हणायचं त्यांच्या हाताने सुकर झालेले आहे. एवढंच शुभेच्छा आता देतो, जास्त बोलत नाही, की या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला रुग्ण, स्ट्रेचरवरून आलेला रुग्ण स्वतःच्या पायाने सुखरूप घरी जावो अशा उपचाराच्या तुमच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.